जय महाराणा गणेश मंडळ एक गाव एक गणपती नाचनवेल कोपरवेलच्या वतीने त्वचेसंबंधित असलेल्या आजाराचे मोफत तपासणी शिबिर घेण्यात आले. या शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी डॉक्टर संतोष पाटील यांनी त्वचाविषयी असलेल्या आजाराची मोफत तपासणी करून मोफत औषधीचे वाटप केले. यावेळी पासष्ट रुग्णांची तपासणी करण्यात आली आहे. तसेच जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांची तपासणी करण्यात आली. शिबिर यशस्वीतेसाठी मंडळाच्या सदस्यांनी परिश्रम घेतले. गणेश मंडळाच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवले जात असून तेरा सप्टेंबर रोजी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी पंधरा रक्तदात्यांनी रक्तदान केले असून रक्तदान करणाऱ्यांना वृक्ष भेट देण्यात आले. तसेच स्मशानभूमी परिसरात वृक्षारोपण देखील करण्यात आले. रविवारी नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये पंच्याण्णव रुग्णांची डॉक्टर पवन मुराडे यांनी नेत्र तपासणी केली. यावेळी जय महाराणा गणेश मंडळाच्या वतीने ऐंशी रुग्णांना मोफत चष्मे वाटप करण्यात आले. तसेच एक गाव एक गणपती उत्सवानिमित्त नाचनवेल ग्रामपंचायतच्या वतीने प्रत्येक घरोघरी कचरा कुंडीचे वाटप करण्यात आले. यावेळी सतीश औरंगाबादकर यांनी गणपती मंडळाला भेट देऊन ते राबवत असलेल्या स्तुत्य उपक्रमाचे कौतुक केले. तसेच त्यांच्या हस्ते कचरा कुंडीचे वाटप करून मार्गदर्शन देखील करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायतला देखील घनकचरा व्यवस्थापन करण्यासंदर्भात मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी सरपंच, उपसरपंच, सदस्य, जय महाराणा प्रताप गणेश मंडळाचे सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.
नमस्कार, मी डॉक्टर भाग्यश्री. आम्ही रिजनल ब्लड बँक औरंगाबाद येथून इथे ब्लड कॅम्प घेण्यासाठी नाचनवेल या ठिकाणी आलेलो आहोत, तालुका कन्नड. आम्हाला या या ठिकाणापासून सुमारे चार वर्षापासून ब्लड डोनेशन कॅम्प इथे आयोजित होतात आणि रिजनल ब्लड बँक औरंगाबाद येथील ब्लड बँकला या रक्तदानामुळे बराच फायदा झालेला आहे आणि हा कॅम्प पुढे असाच चालू राहावा. प्रत्येक वर्षी गणपती महोत्सव असो या कुठलाही ऑकेजन असो, असा ब्लड कॅम्प परत परत आयोजित करण्यात यावा अशी आम्हाला अपेक्षा आहे.